मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business Facebook पेजवर स्वागत आहे. तसेच सोशल मीडियावर चारही प्लॅटफॉर्मवर आपले चॅनल आहे आणि पेज पण आहेत, त्यावर सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय राहणार सेंद्रिय शेती कशा प्रकारे करावी याविषयी पूर्ण आज माहिती देणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पहा आता, सेंद्रिय शेती म्हणजे रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा किंवा कृत्रिम वाढीव साधनांचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीनं शेती करणे, यालाच नै सेंद्रिय शेती म्हणतात. या पद्धतीनं मातीची सुपीकता टिकवून उत्पादन घेता येते आणि मानवी आरोग्य व पर्यावरण यांचे संरक्षण होते. सेंद्रिय शेती करण्याची पद्धत, त्यामध्ये तुमचा पहिला येणारा मुद्दा माती परीक्षण, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शेती सुरू करण्यापूर्वी परीक्षण करून तिचा पी एच, सेंद्रिय पदार्थ, नत्र, स्फुरद, पालस इत्यादी घटक समजून घ्या. त्यानुसार योग्य पीक व सुधारणा ठरवा. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो सेंद्रिय खते वापरणे.
बघ योगी, असंच आहे खरं.
यामध्ये शेणखत, गोबरखत, कंपोस्ट, हरित खत, गांडूळ खत, वर्मी कंपोस्ट इत्यादी वापर. शेणखत कंपोस्ट तयार करताना नीट कुजवणे गरजेचे आहे. हरित खतांचे पीक घेणे. तिसरा मुद्दा, सुनेहे एम पी, ढेचा, उडीद, मूग यांची लागवड करून मातीत नंतर वाढवता येते आणि गाडाई पण येते. या पिकांना पेर पेरून कुजून मातीमध्ये मिसळा. म्हणजे यामध्ये हरित खताचं जे प्रमाण आहे जमिनीतले सेंद्रिय कार्ब ते वाढणार यामुळं. बीज प्रक्रिया, रासायनिक प्रक्रिया न करता गोमूत्र, तृणधान्य मिश्रण, दशपर्णी अर्क, जीवामृत वापरून बियाण्याची प्रक्रिया करावी. कीड व रोग नियंत्रण. कीड व रोग नियंत्रण, रासायनिक कीटकनाशक ऐवजी खालील नैसर्गिक उपाय वापरा. दशपर्णी अर्क, नीम अर्क, नीम तेल, गोमूत्र स्प्रे, तंबाखू अर्क, लसूण आलं आलं अर्क. त्यानंतर आहे मिश्र पीक आणि आंतरपीक पद्धती. विविध पिकांची साथसंगत लागवड केल्यास कीड नियंत्रण होते आणि जमिनीचा उपयोग अधिक चांगल्या प्रकारे होतो. उदाहरणार्थ भात, उडीद, भुईमूग, ज्वारी. त्यानंतर सातवं पाणी व्यवस्थापन. यामध्ये ठिबक, ड्रीप सिंचन, मल्चिंग वापरल्यास पाण्याची बचत होते आणि तणांचे प्रमाण कमी होते. गावातील गो आठवा मुद्दा आहे गावातील गोशाळा किंवा स्वच्छता जनावरांचा उपयोग, गोमूत्र, शेण, दूध, ताक यांचा वापर करून पण तुम्ही सेंद्रिय शेती करू शकता. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी सर्वांनी आपले Shetkari Business social media platform like, share आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.